नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण आलेलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक अप्रतिम निसर्गरम्य ठिकाण सावडाव धबधबा बघायला. महाराष्ट्रभर पावसाचं आगमन झालंय, कुठं हलकसं तर कुठं मुसळधार, आणि त्या पावसात न्हालेला संपूर्ण सह्याद्री जणू एखाद्या पैलवान मावळ्यासारखा हिरवा शालू पांघरून उभा आहे. त्याने सर्वांना शांतपणे आणि आपल्या सौंदर्याने भुरळ घातली आहे.
चला तर मग बघूया कणकवलीच्या कुशीत गोवा मुंबई महामार्गालगत वसलेला सावडाव धबधबा, एक असं ठिकाण जे आजकाल पर्यटकांच्या मनाचा ठाव घेते. दुपारी एकच्या सुमारास आम्ही गगनबावडा घाटमार्गे कोकणात उतरायला निघालो. गगनबावडा घाटाच्या माथ्यावर धुक्यांची संपूर्ण चादर पसरली होती. समोरचं काहीच दिसत नव्हतं, फक्त पांढऱ्या धुक्याची नीरव शांतता. त्या धुक्यातून गाडी हळूहळू पुढे निघत होती आणि प्रत्येक वळणामागून पावसाच्या सरी अंगावर आदळत होत्या, जणू निसर्गाचं कोवळं स्वागतच करत होत्या. त्या धुक्यांमधून वाट काढत आम्ही वैभववाडी मार्गे तलेरी गावावरून नांदगावचा रस्ता पकडला, जो आम्हाला घेऊन जाणार होता सावडाव धबधब्याकडे. नांदगाववरून सावडावकडे जाणाऱ्या वाटेवर दोन्ही बाजूंनी हिरवळ नाचत होती आणि त्या वाऱ्याबरोबर येणारा पावसाचा गारवा मनात थेट लहानपणीचे कोरडे पण गोड आठवणी उलगडत होता. हे सगळं इतकं मोहून टाकणारं होतं की क्षणासाठी वाटलं गाडी थांबवावी आणि नुसतं या सौंदर्यात हरवून जावं. निसर्ग सौंदर्य मनात साठवून आम्ही सावडावच्या दिशेने पुढे निघालो. गावात शिरताना वातावरणात एक वेगळीच शांतता होती, जणू धबधबा स्वतः आपली वाट पाहतोय अशा भावनेने. गावामध्ये प्रवेश करताच ग्रामपंचायतीतर्फे धबधबा बघण्यासाठी एक छोटंसं योगदान दहा रुपयाची पावती भरून आपल्याला त्या निसर्गरम्य ठिकाणात प्रवेश मिळतो. पावतीचं हे केवळ औपचारिक स्वागत नसतं, तर ते गावकऱ्यांकडून जपलेल्या ठिकाणांचा सन्मान आहे. ही रक्कम धबधब्याची स्वच्छता, सुरक्षितता आणि पर्यटकांच्या सोयीसाठी वापरली जाते, ज्यामुळे आपण निसर्गाचा आनंद घेता घेता त्याची जपणूकही करतो. पावती करून आम्ही तिथून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर असलेल्या धबधब्याजवळ पोहोचलो. रस्त्यात दोन्ही बाजूंना हिरव्या गर्द झाडांनी केलेली मृदू सावली आणि पावसाच्या सरींनी न्हालेला मोकळा रस्ता जणू निसर्गच आपल्याला त्या सौंदर्याच्या गाभ्याकडे नेत होता. आम्ही गाडी पार्क केली आणि चालतच धबधब्याकडे निघालो. आणि अगदी सुरुवातीलाच एका सुंदर देखण्या कमानीनं आमचं स्वागत केलं, ज्यावर सावडाव धबधबा असं सुंदर अक्षरात लिखाण केलं होतं. ती कमान केवळ दगड सिमेंटची नव्हती, तर जणू त्या धबधब्याच्या विश्वात प्रवेश करण्याचं एक पवित्र दार होतं. कमानीतून आत पाऊल टाकलं आणि धबधब्याचा आवाज अधिकच स्पष्ट, अधिक खुणावणारा वाटायला लागला. आपण कमानीतून आतमध्ये प्रवेश करताच समोरच दिसतो एक शांत पण प्रभावी लयीने कोसळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र पाण्याचा दरवळ, जणू डोंगराच्या कुशीतून स्वतः निसर्गानेच रचलेला एखादा जलप्रपाताचा नृत्य आविष्कार.
सावडाव या ठिकाणी आम्ही मनसोक्त भिजलो, आनंद लुटला, तो प्रत्येक क्षण डोळ्यात साठवला. पावसाच्या सरी अंगावरती घेतल्या आणि मग लागलो परतीच्या प्रवासाला. सावडाव धबधबा हा महाराष्ट्रातला पहिलाच असा धबधबा आहे जिथे वॉशरूम, कपडे बदलण्यासाठी दालनं, सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत. म्हणूनच पावसाळ्यात संपूर्ण कुटुंबासोबत फिरण्यासाठी हे एक परिपूर्ण आणि सुरक्षित ठिकाण आहे. तुम्ही हा धबधबा पाहिलाय का? पाहिलाय तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि नसेल पाहिला तर यंदाच्या पावसाळ्यात नक्की भेट द्या या निसर्ग जादूला स्वतः अनुभवायला. आणि अशाच निसर्गातील गमती जमती, अनोळखी घाटवाटा, किल्ले आणि धबधबे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय. भेटूया लवकरच नव्या ठिकाणी नव्या ट्रेकमध्ये.